बातमी आहे कोळसा घोटाळ्यात दर्डा पितापुत्रांना न्यायालयाने चार वर्षाची सुनावलेल्या शिक्षेची. छत्तीसगडमधील कोळसा खाणी वाटपाच्या प्रकरणात काँग्रेसचे माजी राज्यसभा खासदार व लोकमत वृत्तपत्राचे अध्यक्ष विजय दर्डा यांना दिल्ली विशेष न्यायालयाने चार वर्षाची शिक्षा सुनावली आहे. विजय दर्डा यांच्यासोबत त्यांचे पुत्र देवेंद्र दर्डा यांना देखील न्यायालयाने चार वर्षाची शिक्षा सुनावली आहे. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पाच या कालावधीमध्ये जे एल डी यवतमाळ यांना जे जुने ब्लॉक देण्यात आले होते त्याची माहिती लपवून पुन्हा युपीए सरकारच्या काळामध्ये गैरमार्गाने कंत्राट मिळवल्याचा आरोप होता. युपीए सरकारच्या काळात गाजलेल्या घोटाळ्यांमध्ये कोळसा घोटाळ्याचे नाव प्रामुख्याने घेतले जाते. या प्रकरणातील ही तेरावी शिक्षा आहे. या संदर्भात पंतप्रधान मनमोहन सिंह यांना लिहिलेल्या पत्रात माहिती लपवण्याचा आरोप करण्यात आला होता. याच आधारावर ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. याच प्रकरणात त्यांचा मुलगा देवेंद्र दर्डा तसेच यवतमाळ एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक मनोज कुमार जयस्वाल यांनाही चार वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. न्यायालयाने माजी कोळसा सचिव एच सी गुप्ता, दोन ज्येष्ठ लोकसेवक के एस क्रोफा आणि के सी सामरिया यांना तीन वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. न्यायालयाने विजय दर्डा आणि इतरांना कलम एकशे वीस बी, चारशे वीस आणि भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याच्या इतर कलमांखाली दोषी ठरवले आहे.